बाळकुम परिसरामध्ये देवराम भोईर यांच्या दहीहंडीला देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती. श्री संजय भोईर, विकेश भोईर, उषा भोईर, त्याचप्रमाणे भूषण भोईर यांच्या सगळ्यांच्या सह देवराम भोईरांकडे कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा संच आहे. यांनी देखील अतिशय जल्लोषात दहीहंडी साजरी केली.
सुंदररित्या मनाचा ताबा, उत्कृष्टरित्या त्यांचं मनोबल उंच आहे. संयमी आणि धैर्य, जोरदार टाळ्या.
साईबाबा मंदिर संस्थांच्या वतीने यावर्षी आम्ही साईबाबा मंदिराचाही रौप्य महोत्सव त्या ठिकाणी होता आणि दहीहंडीचाही रौप्य महोत्सव आम्ही साजरा करत आहोत. अतिशय आनंद आहे आणि आनंदाने त्या ठिकाणी सर्व गोविंदा पथक त्या ठिकाणी जे आलेले आहेत. आज आप बघितलं असेल की महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी इन्शुरन्स पॉलिसी त्या ठिकाणी डिक्लेअर घोषित केली आणि घोषित केल्यानंतर सर्वच गोविंदा पथक आज न 8 थर 9 थर लावण्याचा जो प्रयत्न करतात, चांगली प्रॅक्टिस केलेली आहे आणि चांगले चांगले गोविंदा पथक आज ह्या इथे येऊन गेलेले आहे.
साई जलाराम प्रतिष्ठानतर्फे यावर्षी आमचा 25वा वर्ष आहे बालकुममध्ये आणि महिलाचा जल्लोष तुम्हाला दिसतच आहे. सकाळपासून महिलांची संख्या म्हणजे ज्यांचे पथक आहेत ते वाढलेले आहेत आणि 25वा वर्ष असल्यामुळे आमच्या इकडे आकर्षक अशी बक्षिसं आहेत, त्याच्यामुळे गोविंदा पथकांची संख्या जास्त वाढलेली आहे.